कुही नगर पंचायतीतील प्रभाग क्रमांक बाराचे सदस्य श्री अमित मोतीराम ठवकर व इतर आठ सदस्यांनी पक्षांतर केल्यामुळं भारतीय राष्ट्रीय कांग्रेस गटनेतेपद रिक्त झाले होते. यानंतर नगरसेविका सौ हर्षा संजय इंदोरकर यांनी गटनेते बदलण्याचा अर्ज कार्यालयात सादर केला होता. त्यानुसार बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काँग्रेसच्या कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला महादेव जिपकाटे, हर्षा इंदोरकर व अन्य काँग्रेस सदस्य उपस्थित होते. बैठकीत सर्वानुमते श्री सरीन कुमार वसंतराव शंभरकर यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेस गटनेते म्हणून निवड करण्यात आली व त्यांच्या नेतृत्वाखाली गटाची आगामी कार्यवाही व विकास प्रक्रिया अधिक प्रभावी होईल असा विश्वास देखील व्यक्त करण्यात आला. महालाईव्ह न्यूज चॅनलकरिता उल्हास मेश्राम यांची रिपोर्ट. MahaLive News retake.
आपलं स्वागत आहे. सध्या कुही नगरपंचायतमध्ये सलीम शंभरकर यांच्या गटनेता, कांग्रेस गटनेता म्हणून नवीन नियुक्त झाले, त्याच्या संदर्भात आपण काय आहे ते मनोगत त्यांच्याकडून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, यांच्याकडे जसं आपला गटनेता म्हणून नगरपंचायत नियुक्त झालेलं आहे, त्याच्या संदर्भात काय बोलू शकता आपण?
अ, जेव्हा नगरपंचायतची निवडणूक झाली होती दोन हजार बावीस साली, त्यावेळेस जानेवारी दोन हजार बावीसमध्ये हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा गट आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे रजिस्टर्ड केला होता. सदर गटामध्ये अ, अ, काँग्रेसकडून आठ सदस्य व एक अपक्ष आमच्या विद्याताई अशा एकूण नऊ लोकांचा गट रजिस्टर्ड करण्यात आलेला होता. आणि सर्वानुमते या गटाचे गटनेते हे आमचे नगरपंचायतचे उपाध्यक्ष व गटातील सदस्य माननीय श्री अमितजी ठवकर यांना गटनेतेपदी आम्ही सर्वांनी बहुमताने निवडून दिलं होतं. परंतु त्यानंतर काही राजकीय परिस्थितीमुळे आणि काही व्यक्तिशः अशा दोन्ही परिस्थितीमुळे अशी परिस्थिती ओढावली आमच्यावर की आम्हाला नाईलाजाने अमितजी ठवकर यांना गटनेते पदावरून आम्हाला हटवावे लागले. त्याच्यामध्ये मुख्यतः कारण असं सांगता येईल की लोकसभा निवडणुकीमध्ये, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या विरोधात जाऊन काम केलं. त्यानंतर विधानसभेमध्येही त्यांनी काँग्रेस पक्षाच्या विरोधात काम केलं, पक्षविरोधात काम करत राहिले आणि आजही ते आजतायत काम सुरूच आहे त्यांचं. आम्ही त्यांना वारंवार त्यांना सूचना दिल्या, परंतु ते त्यावर त्यांनी दुर्लक्ष केलं. गटातील कोणत्याही सदस्यांना त्यांनी विश्वासात नाही घेतलं, मनमर्जीनं त्यांनी कार्यभार केला आणि हे सर्व कारणीभूत ठरलं. त्यामुळे आम्हाला आणि त्यांना आम्ही त्यांना या बाबतीमध्ये वारंवार सूचनाही केला. आम्ही गटाची त्यांनी मागील तीन वर्षात एकही मीटिंग बोलावली नाही, गटातील कोणत्याही सदस्यांना त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. त्यामुळे आम्ही त्यांना वारंवार सूचना देऊनही आणि यापूर्वी दोन मीटिंगही घेतल्या आम्ही त्यांना, त्याच्यामध्ये त्यांनाही बोलवलं, परंतु त्याच्यातही ते अनुपस्थित राहिले. मग शेवटी आमच्याकडे त्याच्यावर काही पर्याय राहिला नाही आणि म्हणून मग आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सर्व बहुमताने आम्ही त्यांना गटनेते पदावरून हटवण्यासाठी आवेदन केलं आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बहुमताने आमच्या सगळ्यांचा बहुमत असल्यामुळे लागलीच निर्णय देत गटनेते पदावरून श्री अमितजी ठवकर यांना हटवून अ, माझी गटनेतेपदी सर्व सन्माननीय सदस्यांनी एकमताने निवड अ, केली.
मॅडम, आपण काय सांगू शकता? आपण जसं नगरपंचायतचे अध्यक्ष असल्यामुळे काय बोलू शकता?
मी सांगू शकते की माझ्या विरुद्ध मी गटातली नऊ लोकांचा गट, मी त्यातली अध्यक्ष, म्हणजे अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली होती. त्यांनी माझ्या विरुद्ध कारवाई हेच गटातून अं, अध्यक्षाविरुद्ध अविश्वास घेण्यासाठी हां अं, लोकांना जमवले, बाकी पक्षातल्या लोकांना.
अविश
त्याच्यामुळेच मग गटनेता असल्यामुळे तुम्ही गटातल्याच लोकांना काढून आणि पक्ष जर दुसऱ्या लोकांना अध्यक्ष बन हां,
आपण मॅडम सध्या नगरपंचायतचे अध्यक्ष आहेत, त्याच्या कामाबद्दल तुमच्या विरोधात काही आक्षेप झालेले आहेत का?
भरपूर झाले माझ्या विरुद्ध कारवाई, तुम्ही काही करत नाही, सर्वच लोकांना घेऊन अं, माझ्या विरुद्ध हां तयारीत होते ते,
अध्यक्ष मॅडमनाच हटवण्याच्या मा- तयारीत ते होते
अच्छा,
मलाच काढण्याच्या तयारीत.
आणि गटनेता.
हां, अविश्वास दाखवला माझ्यावर, सह्या वगैरे सर्व घेऊन झाले होते त्यांनी.
अच्छा, ठीक आहे, thank you.